ओम नमः शिवाय. चतुर्थी, पोट बाहेर-डाॅक्टरांचे देणें, पोट आत-प्रसन्नतेचे लेणें, भाग 2. शिरीष पटवर्धन सविनय सादर, 14 जुलै 2025. श्रीराम. या भागात आपण मनाचे श्लोक 7 ते 17मधील सातवा श्लोकच परत बघणार आहोत. श्रीराम. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वयं सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकासी रे निववावे. समर्थ रामदास स्वामींची एक अत्यंत महत्त्वाची शिकवण मनाच्या श्लोकात आणि इतरत्र दिलेली आहे, ती म्हणजे देहबुद्धीच्या पलीकडे जाऊन विचार करणे आणि त्यासाठी मी कोणी नाही, मला काही नको, सब कुछ तेरा है, देवाच्या इच्छेने वर्तावे, देव करील ते मानावे, मग सहजची स्वभावे कृपाळू देव, अशा प्रार्थना स्वीकारून त्या मनापासून पांडुरंगापुढे, श्रीरामापुढे, आपल्या इष्टदैवतापुढे ठेवण्याचे धारिष्ट अत्यंत महत्त्वाचे आहे. श्रीराम. हे धारिष्ट आधी करावे लागते आणि मग पांडुरंग कृपेने आपोआप घडत जाते. श्रीराम. याचाच दुसरा अर्थ म्हणजे घडलेली, घडणारी प्रत्येक गोष्ट ईश्वर प्रसाद आणि पांडुरंग कृपा म्हणून स्वीकारणे. हे धारिष्ट घडणे, पेलणे, सतत राहणे हे प्रत्येकाला प्रत्येकाला सरावाने मनन, चिंतन, श्रवण, निदिध्यासन, आचरण यातून 101% शक्य आहे. श्रीराम. या व्हिडिओचा योग साधना मंदिर आश्रम ऋषिकेश येथे यावा ही पांडुरंग कृपा होय. असे योग वारंवार यावेत, घडावेत हीच प्रभूचरणी प्रार्थना. श्रीराम. आणि शेवटी नेहमीप्रमाणे नाहम करता हरि करता, हरि करता हि केवलम. हरिओम तत्सत. ईश्वर अर्पणम अस्तु. श्रीराम.